प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र काल रात्री सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शहरातील गरीब नवाज कॉलनी भागात एका सहा वर्षीय मुलाचे कुत्र्याने अक्षरशः लचके तोडल्यामुळे येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर नाशिक येथे त्याला हलवण्यात आलाय अबुजर शेख असं या सहा वर्षीय मुलाचं नाव असून दोन्ही पायाच्या मांडीचे मांस या कुत्र्याने काढल्यामुळे मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा आलाय मात्र याबाबत नगरपालिका प्रशासनाकडून कोणतीच उपाययोजना होत नसल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे दर आठ दिवसाला अशा प्रकारच्या घटना घडत असल्यामुळे विशेष करून लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होतोय येथील उपजिल्हा रुग्णालयात धनुर्वात अँटीबायोटिक आणि रॅबीज इंजेक्शन दिल्यानंतर जखम खोलवर असल्यामुळे सर्जरी करण्याची गरज असल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितल्यानंतर या मुलाला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात ना आलाय न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयूब शाह येवला सात सात रोजी आपल्या उपजिल्हा रुग्णालय येवला येथे अबू बकार वय वर्ष सहा कुत्र्या चावल्याचा पेशंट हा आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ऍडमिट झाला आहे आणि त्याचं भयानक असं मास्क पाहायचं तोडलं गेलेलं आहे तर त्याला आपण आता सध्या जे प्राथमिक उपचार आहे धनुर्वादी इंजेक्शन आणि अँटी रॅबीज व्हाईल ते इंजेक्शन दिले आहे अँटी रॅबीज सेरम पण आपण त्यांना दिलेलं आहे पण जखमी जास्त खोल असल्या कारणाने सदर पेशंट हा आपण जिल्हा रुग्णालय नाशिक येथे त्याला आपण पाठवतो हो।